तर नमस्कार मंडळी, आपल्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्लॉग आपला ह्या पुरापासून चालू होऊन राहिला मित्रांनो. तर आज जात होता आम्हाला घुईखेडच्या यात्रेमध्ये, त्याच्यासाठी काढतो आम्ही गाडी आणि निघतो घुईखेडच्या यात्रेला जासाठी. तर जाता जाता आम्हाला गाडीतनी पेट्रोल पाहणं आवश्यक होतं आणि त्याच्या पहिले याच्यापाशी पैसे पाहणं आवश्यक होतं. याच्यापाशी पैसे पाहिले आणि टाकून घेतलं 50चं पेट्रोल. पेट्रोल टाकून झाल्यावर आम्ही निघलो घुईखेडच्या रस्त्यानं. आणि गाडीवर जाता जाता टाइमपास कसा करावं याचाच विचार येत जाय. इकडल्या तिकडल्या गोष्टी करत करत पोहोचलो बा निमगावात. निमगावच्या बाहेर निघत नाही तर हा म्हणते आता गाडी तू चालव म्हणते. म्या म्हटलं ठीक आहे बा, गाडी मी चालवतो म्हटलं, तू बस म्हटलं मांग. हा म्हणते मी चांगला दिसतो का बेकार दिसतो म्हणते. आता याले काय सांगू, तुम्हीच कमेंट मध्ये सांगून द्या. पोहोचलो घुईखेडात आणि याले दिसले घोडे. हा म्हणे मी घोड्यावर बसतो म्हणे, घोडे मला लय दुरून दिसून राहिले म्हणे. मी म्हटलं याले पहिले आपण बेंडोजी महाराजचे दर्शन घेऊन घेऊ म्हटलं, मग काय आपल्याला घोड्यावरच बसणार आहे म्हटलं. टाकली यात्रीच्या अंदर गाडी आणि पोहोचलो मंदिरापाशी. मंदिरापाशी पोहोचल्या पोहोचल्या आम्हाला पालखीचे दर्शन झाले रे भाऊ. आणि बेंडोजी महाराजचे मंदिर हे लय जुने आहे ना, अजून काही हे डाबीच्या भागात स्थित आहे रे भाऊ. आणि मंदिरच्या समोर येऊन जर चारा इकडे पाहतो म्हटलं तर माहीतच पडते आपल्याला हे मंदिर किती डाबीमध्ये आहे. आता बाहेरून तर मंदिर पाहिले, आता अंदरून पाहायची बारी आहे. आणि हा आहे आता मंदिराचा अंदरचा परिसर. इकडे तिकडे चारा इकडे दाखवून देतो म्हणजे तुम्हाला काही शंकाच नाही राहत रे भाऊ. आता मंदिर तर पाहून झालंच रे भाऊ तुमचं, आता बेंडोजी महाराजच्या मूर्तीचे दर्शन पण करून देतो तुम्हाला. ही श्री बेंडोजी महाराजांची मूर्ती आहे आणि समोरच इथं पालखी पण ठेवलेली आहे रे भाऊ. त्या पालखीचे पण दर्शन करून घ्या आणि मूर्तीचे पण दर्शन करून घ्या. दर्शन करून झाल्याच्या नंतर आम्ही दूर येऊन उभं राहिलो रे भाऊ. मग दिसलं भाऊ आम्हाला महादेवाचं मंदिर. महादेवाच्या मंदिरात बजरंगबलीची लहान चुकली मूर्त होती आणि महादेवाची पिंड होती रे भाऊ. सर्व मंदिराचे दर्शन झाल्यानंतर निघलो आम्ही मंदिराच्या बाहेर. आणि मंदिराच्या बाहेर निघल्या बाद होती रे भाऊ यात्रा. आणि यात्रा घुमाचा टाइम म्हटल्यावर तर आपण इकडे तिकडे पाहतच नसतो रे भाऊ मग. आणि यात्रा घुमता घुमता आम्हाला दिसली रे भाऊ डीजेवाली बुलेरो. आणि डीजेवाली बुलेरो पाहून तर हा म्हणे मी डीजेवाली बुलेरो घेतोच म्हणे. आणि ते दुकान काही सोडे नाही रे भाऊ. त्या दुकानावर निघलो आणि जोड्या पाहायला आलो रे भाऊ. इथं होता चांगला जमदार पट चालू. इथं जोड्या पाहायला भेटत नाही. याले शेंगदाणेवाले दिसला आणि यानं घेतले रे भाऊ 10 रुपयाचे शेंगदाणे. आणि शेंगदाणे खात खात आलो आम्ही जोड्याच्या मैदानात. आणि जोड्याच्या मैदानातून आम्हाला दिसली रग्गेल जोडी रे भाऊ. तुम्ही पण पाहून घ्या ते जोडी आता.
तुला बघून बघून गेलो या रंगून, उन्हात चांदण झालं या वार शिरलई अंगात.
जोड्या गिड्या पाहून झाल्यानंतर आलो आम्ही गोल्याच्या दुकानात. आणि गोल्याच्या दुकानात दादाला म्हटलं 2 गोले बनव म्हटलं दादा. आणि आमचा माणूस तर गोले पकडायला तयार होताच रे भाऊ. गोले खाऊन झाल्यानंतर आलो आम्ही उसाच्या रसाच्या गाडीवर. आणि उसाच्या रसाच्या गाडीवर आल्यावर दादानं तर त्या उसाचा जीव घेतल्यासारखा मोडू मोडू त्याच्या मशीन मध्ये टाकला रे बा. 2 गिलास उसाचा रस घेतला आणि पेत पेत निघलो आम्ही गाडीकडं. आमची गाडी होती मंदिरात लावून आणि मंदिरातून गाडी काढली आणि टाकली यात्रीतनी. यात्रीतून आम्ही जसं निघलो सबन पब्लिक आमच्याकडेच पाहत रे बा.
निघलो यात्रेच्या बाहेर आणि आलो घुईखेडच्या चौफुलीवर. आणि घुईखेडच्या चौफुलीवर येऊन म्हणे हा काय खातं म्हणे. मी म्हटलं माझा पाच माझाची एक बॉटल घेतली बा आणि चाल म्हटलं आता गावाकडं. पेत पेत निघलो गावाकडं आणि आलो गावाच्या रस्त्यानं. पोचलो बा 15-20 मिनिटानंतर गावात. आणि गावातून टाकली गाडी अंदर आणि येले म्हटलं घ्या आता गाडी घराकडं, आम्ही आता अजून काही घ्यायचं आहे का नाही म्हणे. मी म्हटलं काहीच नाही घ्यायचं, चाल म्हटलं आता घरी. घरी आलो आणि लावली गाडी घरासमोर. झाला आता आपला ब्लॉग इथं समाप्त. जयरामजी की. आता आता भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.